हिंगोलीच्या राजकारणात खळबळ आमदार बांगर यांच्या वक्तव्यावर विनायक भिसे यांची टीका हिंगोलीच्या राजकारणात सध्या नवनवीन ऐकायला मिळत आहे आमदार बांगर यांचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याबद्दलचे वक्तव्य सध्या चर्चेचा विषय बनले आहे आमदार संतोष बांगर यांनी नुकतेच वक्तव्य केले होते की खासदार आष्टीकर हे तनाने जरी तिकडे महाविकास आघाडीत असले तरी मनाने आमच्या सोबत मोठा खासदार नागेश पाटीलच हे आमचे तुमच्या लक्षात आलं का फक्त शरीरानं तिकडे आहेत बाकी सगळं तुम्हाला सांगतो की त्यांचं प्रेम आमच्यावरती आहे गणित जुळन म्हणून तिकडे आहेत गणित जुळालं की नागेश पाटील दादा संतोष बांगर की जय म्हणणार बाकी दुसरं नाही आष्टीकर साहेब नागेश पाटील आष्टीकर हे कट्टर शिवसैनिक आहे आणि उद्धव साहेबांचे ते मावळे आहेत तर हे कणनूचे आमदार संतोष बांगर हे वाचालवीर आहेत हे यांना काहीतरी बोलायचं स्टंट करायचा आणि प्रसिद्धी मिळवायची यामुळे ते विनाकारण काहीतरी बडबड करत असतात जर डोकं फिरलं काय का ते आमचे खासदार आहेत आणि आमचे खासदार असून ते उद्धव साहेबांना मानणारे कट्टर समर्थक आहे त्यामुळे या गोष्टी उग हे राजकारणापुरतं बडबड करते याला हे बेकू माणूस आहे याला काही कळत नाही व काहीतरी बडबड करायचं आणि स्टंटबाजी करायची याची रिअल लाईफ वेगळी आणि रिअल लाईफ वेगळी आहे यामुळं ह्या गोष्टीवर या काही लक्ष द्यायचे कारण नाही खासदार साहेब आमचे आहेत आणि ते आमचे राहतील जय महाराष्ट्र मी आता सकाळी उठल्याच्या नंतर माननीय आमदार बागर साहेबांचा व्हिडिओ पाहिला आणि बराच वेळ विचार करत बसलो की पुष्कळ दिवस झालं म्हणजे ते माग चर्चा होती सात अडचण जाणार असं होणार तसं होणार त्याला आता थोडासा ब्रेक लागला आता शिंदे साहेबाचं आणि फडणवीसांचं थोडस भानगडी चालल्या की लगेच आपल्या साहेबांना सुरू केलं नागेश पाटील आमचे असंच आज नाही उद्या होणार काय की गणित लागणार काय की वजाबाकी गुन्हाकार साहेब काय कस काय हिंगोली का का काय जरा वाळू घसरली वाटायला पाया खालची म्हणून हे चालू आहे का असं केल्याच्या नंतर काही फरक पडत नसते नागेश पाटील काय चीज आहे सगळ्या दुनियाला माहीत आहे तुम्ही काही बोललं तरी काही फरक पडणार नाही पण मला असं वाटायला लागलं की हिंगोलीमध्ये लई तरव्या मारू लागले काही जर असं कमी जास्त झालंय का म्हणून आमची काहीतरी असं काय अजून दुसरं काही पैत्रे अजमावं लागले काय तुम्हाला असं काही वक्तव्य करून काही फरक पडणार नाही काम करा मेहनत करा लोकायला खुशामती करा लोकांना हात जोडा असं काय दणक दाखले होईना हात जोडा होईल काही ना काहीतरी पण अशी अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो आणि ते पण अशा टायमाला हो के अफवा केल्यानं काही फरक पडत नसतो त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो बांधवांना असे व्हिडिओ आता रोज काही ना काहीतरी काही ना काहीतरी बिनबुडाची गाडी काही चालू राहतील त्यामुळे सावध राहा अशा गोष्टी बसून पाटील काय जिजा आपल्या सगळ्याला माहिती आहे आणि आज हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास पाच ते सहा जागी नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरपालिका निवडून येण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि यांचं यांच्यातच पाय पोच नाही उगं दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे आणि दुसऱ्यावर टीका टिप्पणी करून किंवा असं काही बोलून ते एक हिंदीमध्ये शेअर आहे सबको मालूम आहे त्या आहे सारा कॉमेडी बळी अच्छी कर लेता आहे असं भानगर आहे तर त्याच्यामुळं याच्यावर काही ध्यान देऊ नका या अशा गोष्टी चालत राहणार आता काही पण लावत राहतील पण तुम्हाला माहिती आहे कि आज आपण कुणा परिस्थितीतून चाललोय आणि किती जोरात आपण आपली उभाटा गटाची आपण सर्व माणसं किती सक्षम पद्धतीने लढत आहोत त्यामुळे अशा गोष्टीवर फालतूवर लक्ष देऊ नका आता यांना असंच काही ना काहीतरी काही ना काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही आहे आज जी काही परिस्थिती पहिली उद्भवली होती हिंगोलीमध्ये हिंगोली शहरामध्ये आज त्याच्यातला पूर्णपणे पालट झालेला आहे बाकी पूर्ण गाडी रिव्हर्स झालेली आहे भिसेबाडीला आज जोरात उभा आहे जोरात सुरू आहे त्यामुळे आता काही ना काहीतरी असेच पैत्र्य आजमावं लागतील आज कळमनुरीमध्ये एक नंबरची परिस्थिती आपलीच आहे त्यामुळे हे असं गोष्टी होत राहणार आहेत त्यामुळे आपण याच्याकडे काही लक्ष घालू नका मित्रांनो आपल्या आपल्या जोरात काम करा कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि मी पण उभा आहे आणि काळजी करायची काही आवश्यकता नाही आपण कोणत्याही परिस्थितीत ही नगरपालिका जिंकू म्हणजे जिंकू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र